राज्यातील ईव्हीएमच्या बाजूने पहिला ठराव पंढरपूर प्रतिनिधी एकीकडे ईव्हीएम विरोधात आवाज उठवल्याने सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातील मार्कडवाडी हे देशातील केंद्रबिंदू ठरत असताना दुसरीकडे सोलापूर जिल्ह्यातीलच पंढरपूर तालुक्यातील लक्ष्मी टाकळी ग्रामपंचायतीने राज्यातील पहिला ईव्हीएम समर्थात ठराव बहुमताने पारित करून देशाचे लक्ष वेधले आहेत गुरुवारी पंढरपूर तालुक्यातील लक्ष्मी टाकळी ग्रामपंचायतीचे सरपंच संजय साठे यांच्या अध्यक्षतेखाली ईव्हीएमच्या समर्थनार्थ मतदानाबाबत सदस्यांसमोर ठराव मांडण्यात आला होता या ठरावाला सतरा सदस्यांपैकी चौदा सदस्यांनी उपस्थित राहून ईव्हीएमच्या समर्थनार्थ मतदानाबाबत हात उंचावून सहमती दर्शवल्याने हा ठराव बहुमताने संमत करण्यात आला असल्याची माहिती ग्रामसेवक खंडागळे यांनी दिली सोलापूर जिल्ह्यातील माळेसरस तालुक्यातील मार्कटवाडी या गावात ई एमला विरोध होतो एक वनवा पेटलायन दुसरीकडं आज तुमच्या टाकळी ग्रामपंचायतीतून ई एम समर्थनात आज ठराव मंजूर झाला आहे काय सांगू शकाल तर मी प्रथम आपल्यामार्फत देशाचे राष्ट्रीय निवडणूक आयुक्त आणि महाराष्ट्राचे राज्य निवडणूक आयुक्त यांचं मी तुमच्या मा तुमच्यामार्फत मी त्यांचं अभिनंदन करतो खरं तर ह्या राज्यामध्ये गेली साठ सत्तर वर्ष झालं आपला देश स्वतंत्र होऊन या देशामध्ये एक प्रकारची हुकुमशाही निर्माण झाली होती आणि ह्या हुकुमशाहीचं आपल्याला माहीत असेल पाठीमागं पन्नास साठ वर्षाच्या कार्यकाळमध्ये मतदान करणारी लोकची ही आख्खेच्या अख्खे बोध घेऊन ह्यांनी शिक्के मारायचे हे डब्यात टाकायचे गोरगरिबांना सर्वसामान्य जनतेला मतदान करता ये येत ये नव्हतं ह्या ईव्ही एमच्या माध्यमातून गोरगरीब जनताना वंचित जनतेना त्यांना हक्काचं त्यांचं अधिकाराचं मतदान करायला लागलं आणि ज्या लोकांनी विरोध केला आहे ती लोकं चोर आहेत ज्या लोकांनी अखंड महाराष्ट्र स्वतंत्र झाल्यापासून आज त एक हुकुमशाही निर्माण केली एक घराणीशाही निर्माण केली आणि ह्या लोकांनी अख्खेच्या आख्खे भूत ताब्यात घेऊन यांची गुंडागर्दी करून हेच लोक यांचे पॅड घ्यायचे शिक्के घ्यायचे आणि मतपत्रिका डुप्लिकेट तयार करून हेच लोक त्यांचे बॉडी गार्ड लावून तुम्ही वारंवार याच्या पाठीमधले वीस वर्षात जर घाट पाठीमध्ये टी व्ही चॅनल पत्रकारां जर असेल तर ह्यांनी अक्षरशः लोकांना गोरगरिबी यांच्या मतदानाला येऊ देत नव्हते वंचित लोकांना येऊ देत नव्हते हरिजन लोकांना दलित लोकांना दिव्यांग लोकांना मतदानालासुद्धा येऊ देत कारण का राज्य शासनाने भारत सरकारने जी ही ई व्ही एमची पद्धत गेली पंधरा वर्ष बारा वर्षापासून जी अवलंबली आहे त्यामुळं गोरगरीब जनतेला दलित जनतेला वंचित जनतेला त्यांच्या मतदानाचा पूर्ण लोकशाहीचा अधिकार ह्या ई व्ही एममुळं दाखवता आला करता आला ई व्ही एम हॅक होऊ शकतं एक तंत्रज्ञान आहे असं देखील हे साहेब बोलण्याला करणे आणि कथनेमध्ये जमीन आसमान फरक आहे ह्याच्यामध्ये आपल्या जिल्ह्याचे सन्माननीय जिल्हाधिकारी महोदय आशीर्वाद कुमार साहेबांनी व्यवस्थित सुसूत्रितपणाने सांगितलेलं आहे मुळात ई व्ही एम मशीन तुम्हाला हॅक करता येत नाही आहे त्याला कुठलाही डिवाईस नाही आहे त्याला ब्ल्यूटूथ नेटचं कनेक्शन देता येत नाही ज्या वेळेस तुम्ही त्यांच्यामध्ये त्यांचं टेक्निकल चेकिंगमध्ये फर्स्ट चेकिंग सेकंड फर्स चेकिंग आणि चेकिंग थर्ड चेकिंगमध्ये ज्या ज्या वेळेस आपण ती मशीन चेक करतो मॉकपॉल घेतो त्या त्यावेळेस त्या उभा राहिलेल्या लोकप्रतिनिधीचे प्रतिनिधी नेमलेले असतात तिथं त्यामुळं ती मशीन हॅक होणं ही कारण नाचता येणा अंगणवाकडं आहे लोकसभेला एवढे मोठे तुमचे स खासदार निवडून आले त्यावेळेस वाटलं नाही मशीन हॅक करता येतं आजच एक काम करा जनतेने दिलेला कौल मान्य करायला शिका असं नाही ना की ज्यावेळेस तुमचे एकतीस खासदार निवडून आले त्यावेळेस तुम्हाला योग्य वाटलं आणि आज आमच्या महायुतीचे दोनशे सदतीस आमदार निवडून आले त्यावेळेस म्हणता तुम्ही मशीन हॅक करता आले हे कुठले प्रकार आहे बरं आज सोलापूर जिल्ह्याचंच ऐकून घ्या तुतारीचे चार आमदार निवडून आले तिथं मशीन हॅक झालं नाही का तिथे आमच्या महायुतीचे उमेदवार पडले ना तिकडं ऐका मालशेरासारख्या तालुक्यामध्ये रामभाऊ सातपुते पडले ना साहेब शेवटच्या दहा राऊंडपर्यंत ते आघाडीवर होते शेवटच्या दहा राऊंडमध्ये त्यांनी प पराजी झाले मग आम्ही म्हणू शकू का तुम्ही मशीन हॅक केलं असं म्हणता येईल तर यामध्ये जिल्हा अधिकारी महोदय कलेक्टर महोदय बी ओ ह्या प्रशासनाने एवढं सुंदर काम केलं आणि ही निवडणूक प्रक्रिया राज्याची एवढी सुंदर एवढी सुंदर म्हणजे एवढे प्रशासनाने एवढा सुंदर कारभार केला नीपणे पक्षपाती आणि अगदी स्वच्छ सुंदर धुतलेल्या तांदळासारखा तो पारदर्शक पद्धतीनं निवडणूक झाल्या आणि खऱ्या खुऱ्या जनतेला लोकशाहीचा अधिकार प्राप्त झाला या युएद्वारे आज किती जणांनी ह्याला अनुमती दिलेली आहे आणि कसा ठराव मंजूर झाला आज जे सभागृहामध्ये सन्माननीय सदस्य माझ्या सभागृहाचे जेवढे बी सन्माननीय सदस्य ह्या मिटिंगला उपस्थित होते त्या सर्वांनी एकमुखाने हा ठराव मंजूर केला एकमुखाने मंजूर केला आणि काल जी काय मार्करवाडीमध्ये झाले ना ती मार्करवाडीची घटना कुठल्याही लोकशाहीला धरून नाहीये ही लोक दहशत निर्माण करणारी लोक आज ई एम च्या विरोधात कारण का त्यांचा जी दोन नंबर करायचा जो उद्देश आहे ना तो साध्य होत नाहीये आज त्यांनी जी दोन नंबर पाठीमाग दहशत गुंडागिरी तुम्ही माहीत असेल महाराष्ट्र तालुक्याचा पाठीमागला साठ सत्तर वर्षाचा इतिहास जर कायला तर काय दहशत होती काय दादागिरी होती हे आम्ही सांगायची आवश्यकता नाहीये ह्या लोकांनी पाठीमागे कशी दहशत करून आख्याच्या अख्ख्या भूत यंत्रणा ताब्यात घेऊन यांनी कुठल्याही लोकांना मतदानाला येत ना भूत यंत्रणेपासून लांब लावून ह्यांचेच गुंड पाठवून त्यांनी शिक्के मारून मतदान पेट्या सील करून गोडाऊनला पाठवले ही पण नाकारत आहे ना, ना मार्च तारखेचा तार ता पूर्वीचा सत्तर वर्षाचा इतिहास काढा तुम्ही आणि साहेब एक आहे तुम्ही पत्रकार बांधव तुम्ही सुद्धा कुठं ना कुठं कुठल्या ना कुठल्या विधानसभा सदस्याला मतदान केलं असेल केलं असेल का नाही ज्यावेळेस तुम्ही मतदान केंद्रामध्ये जाता त्यावेळेस तुम्हाला तिथं चार टेबल बसलेले असतात तुम्हाला गेल्या गेल्या वेळेस तुमचं आधार कार्ड म्हणून तुम्ही तीच व्यक्ती आहे का नाही म्हणून व्हेरीफाय केली जाती तुमचे तिकडं काउंटर सिग्नेचर घेतला जातो नंतर सेकंड काउंटरला तुमच्या बोटाला शाही लावली जात जाती नंतर तिकडं तुमचं मतदार यादीमध्ये नाव आहे का नाही तो व्यक्ती हाच आहे का म्हणून चेक केला जातो आणि नंतर आपण ॲक्च्युली मतदान करायला जातो आणि मतदान करत असताना जी हार्ड कॉपी म्हणजे मॅन्युअली जी तिकडं आपण एक फॉर्मॅट लिहितो मला सांगा मी मतदान केलं मी भूत क्रमांक मध्ये मतदान केलं माझा अनुक्रम नंबर दोनशे बावन्न होता मग मला वाटतंय ई व्ही एम हॅक है। करता येतं तर त्या शासनाकडे एक हार्ड कॉपी आहे ना सबमिट केलेली तिकडं जी माणसानी लिहिलेली हाताने लिहिलेली जी कॉपी आहे ना तुम्ही चेक करा मी ज्यावेळेस माझं मटण दाबलं मी कमलाला मतदान केलं कमलाचं व्ही व्ही पॅड मला दिसलं बरं त्या व्ही व्ही पॅड जेवढ्या आहेत त्याचा हार्ड डाटा पण इकडे आहे ना त्याच भूत यंत्रणेमध्ये हार्ड डाटा आहे साहेब तुम्ही एक काम करा हॅक करता येतं येतं मतदान जास्त झालं मतदान जास्त झालं जा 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 जा। तुमच्याकडं हार्ड कॉपी आहे हार्ड कॉपीला टोटल वोटिंग त्या भूथमध्ये किती झालं आणि व्ही चेक करा दूध दुद का दुधन पाणी का पाणी होऊन जाईल जा असं एवढ्या मोठ्या टेक्निकल यंत्रणाला चॅलेंज करणं नॉन टेक्निकल लोकांनी चॅलेंज हो करू नये टेक्निकली त्यांनी ते ट्रू करून दाखवावं सिद्ध करून दाखवावं आणि मग त्यांनी सांगावं की आम्ही सिद्ध केलं आम्ही आत्ता राजीनामा देतो बॅलेट पेपर त्या दिवशी आम्ही सुद्धा त्यांच्यासमोर आता आणखी एक पुन्हा एकदा ठराव करू असे पण तुमच्यामार्फत मी त्यांना चॅलेंज देतो